अहिल्या देवींच्या जन्मभूमीमध्ये साजरी होते या जयंतीला वेगळं महत्व आहे ही जयंती वेगळी आहे कारण अहिल्या नगर झाल्यानंतर पहिल्यांदाच ही जयंती होते बोले पैसा चाले त्याची वंदावी पाहुणे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आपण सगळ्यांनी उभा राहून टाळ्या वाजवून अहिल्यानगर केल्याबद्दल सरकारनं जयंती साजरी करावी म्हणून आमची वीस वर्षे गेली मुख्यमंत्री साहेब नुसतं दोन वडीचं पत्र काढायचं होतं की सरकारच्या वतीनं जयंती साजरी करावी परंतु त्याला देवेंद्रजींना मुख्यमंत्री व्हावं लागलं मग सरकारी जयंती साजरी झाली आज सगळीकडे सुट्ट्या आहेत बऱ्याच जणांवर फोन येत आहेत की इथं जयंती साजरी झाली नाही त्याचा आपण राज्य सरकारच्या जो विषय आहे तो कानामुक्ती घालो अखंड हिंदुस्थानावरती हिंदू धर्मावरती हिंदू मंदिरांच्या वरती संरक्षणाचा ज्यांनी पदर धरला त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींची ही जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीमध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी मित्रांनो आलाय व्यासपीठावरती स्वतः मुख्यमंत्री साहेब आहे माननीय आठवले साहेब माननीय विखे पाटील साहेब माननीय संजयजी बनसोडे साहेब माननीय अतुल सावे साहेब माननीय प्राध्यापक राम शिंदे सर माननीय अण्णासाहेब डांगे साहेब माननीय सुरेश दस बबनराव पाचपुते साहेब भीमरावजी दोंडे माननीय शिवाजीराव कर्डिले मोनिकाताई राजळे माननीय वडकोते साहेब माननीय रामहरी रुपनवर साहेब माननीय रमेश शेंडगे साहेब आणि व्यासपीठावरती अन्य मान्यवर आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या ताकदीनं अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित आहात मित्रांनो अहिल्या देवींच्या विचाराचं सरकार कसं असावं तर मल्हारराव होळकर आणि अहिल्या देवींचं एक स्वप्न होतं की राम मंदिराचं पुनर्निर्माण झालं पाहिजे मल्हाररावांनी ठरवलं होतं की पुनर्निर्माण आम्ही करावं परंतु ते त्या काळामध्ये तिथल्या लोकांनी काही आक्षेप घेतला की नको राम मंदिर बांधलं तर परत काही हे आक्रमक करणारी लोक सारखी येत आहेत तर त्यांना विनंती केली आज दोनशे पन्नास वर्षानंतर म्हणजे सतराशे सत्तरला कुंडेश्लोक अहिल्यादेवींनी काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार केला त्यानंतर आता माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केला राम मंदिराचं स्वप्न माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं माझं असं म्हणणं आहे की हे अहिल्यादेवींच्या विचारावरती चालणारं केंद्रामधलं सरकार आहे आणि राज्यामधल्या सरकारचा तर विशेष वेगळा आहे तुम्हाला माहित आहे चौकात जयंती साजरी करायची म्हटलं तर किती अडचणी येतात एखाद्या चौकात पुतळा लावायचा म्हटला एक तासात पोलीस तिथे येतात गावात काहीतरी वाद निर्माण होतो या राज्यातला सर्वात मोठा जिल्हा या राज्यातला सर्वात मोठा क्षेत्रपणाचा जिल्हा सर्वात राजकीय दृष्ट्या संवेदनशील या, या जिल्ह्याचं नामकरण करण्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी एक वर्षापूर्वी केली के नुसती घोषणा केली नाही तर तसा राज्य सरकारनं निर्णय पण केला मित्रांनो त्याबद्दल आपण माननीय सरकारला एकनाथ शिंदे साहेबांना देवेंद्रजींना धन्यवाद देऊ अहिल्या देवींच्या नावाने काही योजना सुरू आहेत मला तुम्हाला सांगणं त्या गरजेचं आहे मित्रांनो गेल्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्पीय बजेट मध्ये या सरकारनं या राज्यातल्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला आणि तो पुण्यश्लोक काहील्या देवीच्या नावानं होतोय एकवीसशे कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर केलेले आहेत तीर्थक्षेत्र ब मध्ये जी मंदिरं आहेत त्यांना पाच कोटी रुपये द्यायचा सरकारनं निर्णय केलेला आहे हे तीनशे जयंतीचं वर्ष सुरू होत आहे आजपासून आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं पन्नास कोटी रुपये जयंतीच्या कार्यक्रमासाठी राज्य सरकारनं राखून ठेवलेले आहेत मंजूर केलेले आहेत त्याबद्दल ही मी सरकारचं मनापासून आभार व्यक्त करतो अहिल्या <प्राथा> देवींनी सगळ्या रस्त्यावरती भिरी बांधल्या कुणाकुणाच्या गावाच्या जवळ विरेक हातवर वर कराय बघा <प्राथा> साहेब ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली लोक आहेत अहिल्या देवी बांधल्या त्याच पुनर्निर्माण करण्यासाठी राज्य सरकारनं देणं अपेक्षित आहे मित्रांनो धनगर समाज मोठ्या प्रमाणावर इथं आहे धनगर समाजाचा हा साहेब संघर्षाचा काळ आहे एका बाजूनं तुम्ही आमची सगळी कामं केली पण आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आणि राज्य हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला आमच्या लोकांना एवढाच विश्वास आहे की एकनाथजीराव शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब काय ना काय यामधून मार्ग काढतील हा आम्हाला सगळ्यांना विश्वास विश्वास आहे ना आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका ताकीनं दाखल करतोय सरकार म्हणून तुम्ही आमच्या सोबत उभं राहावं एवढी विनंती मी सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला करतोय राज्य सरकारच्या वतीनं अनेक योजना तुम्ही दिल्या सावे साहेब तर आहेत सावेसाहेबांचं खरंतर अभिनंदन केलं पाहिजे ओबीसी मंत्री म्हणून या राज्यामध्ये दहा हजार धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी मिडियमच्या शाळेमध्ये ऍडमिशन दिलं जात आहे गेल्या वर्षी साडेचार हजार विद्यार्थ्यांना दिलं या वर्षी साडेपाच हजार विद्यार्थ्यांची त्यामध्ये वाढ होते तुमच्या जिल्ह्यामध्ये जर एखादी इंग्रजी शाळा असेल तर त्यांचा प्रस्ताव तुम्ही अतुल सावे साहेबांच्या खात्याकडे तुम्ही आणा म्हणजे जून जुलै महिन्यामध्ये तुम्हाला त्या शाळेला शंभर मुलांची मंजुरी देता येईल जेणेकरून मेंढपाळांची मुलं त्या शाळेमध्ये इंग्रजीमध्ये शिकतील ही खूप चांगली योजना सरकारच्या वतीनं सुरू आहे पंचवीस हजार घरकुल धनगर समाजाला मी अब्दुल साहेब साहेबांना आताच विनंती केली की तेवीसशे घरकुल यावर्षी मंजूर आहेत पण राहिलेली सगळी घरं तुम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये आपला अधिवेशन येत तर त्यामध्ये सगळ्या घरकुलांना निधी द्यावा आणि ज्या जिल्ह्यामध्ये घरकुलांचे प्रस्ताव घेतले जात नाहीत तिथं सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्याव्यात की ते तात्काळ घरकुलाचे प्रस्ताव घेतले पाहिजे नंबर तीन आदिवासी जमातीला सुतगिरणी मिळते त्या धर्तीवरती धनगर समाजाला सुतगिरणी देण्याचं मान्य केलंय मध्ये राम शिंदे साहेबांचा प्रस्ताव तिथं आलेला आहे भाऊराव तांबडे तुमचे जवळ जे आहेत ते नाशिकवरून प्रस्ताव करतायत आमच्या जिल्ह्यातून एखादा दुसरा म्हणजे असं काहीतरी एक पाच सात प्रस्ताव आपल्याला येतील तर या वर्षी सुतगिरण्यासाठी पंच्याण्णव टक्के जो लाभ सरकारच्या वतीनं दिला जातो तोही तुम्हाला द्यावा कारण आमचं एखादं पोरग चेअरमन म्हणून त्या सुतगिरणीमध्ये बसू द्या जरा त्या गाडीवरती फिरू द्या कारण आमची लोक तुम्ही बोळी होती आमच्या गोळ्यापणाचा आमच्या अडापणाचा अनेक प्रस्तापितांनी गैरफायदा घेतला पण आता आमची सगळी पिढी साहेब हुशार झालेली आहे शून्य झालेली आहे मेंढका सुद्धा आमचा सोशल मीडियावरती आहे फेसबुकवरती आता तुम्हाला इथून बघतोय वस्तू तिथे आहे त्याच्याकडे व्हॉट्सअप आहे त्याच्याकडे व्हॉट्सअपचे ग्रुप आहे आणि तो पोस्ट टाकतो तुमची बाजू ताकदीनं तो मांडतो आणि त्यामुळं आता प्रचंड आमच्या लोकांच्या मध्ये सुधारणा झालेली आहे अधिकाऱ्यांचा टक्का वाढलाय खासदार कि के के मध्ये आम्ही कमी आहे पण अधिकाऱ्यांचा टक्का वाढलाय पण साहेब अडचणी अशी आहे आमच्या बी आय ला पोलीस स्टेशन चांगलं मिळत नाही आमदार पत्र देतो परत येऊन सांगतो मी कार्यकर्त्याच्या का आग्रापोटी याला पत्र दिलं याला काही गोष्टी देऊ लागा माझी विनंती आहे असे जे आमचे अधिकारी आहेत जे बी आय असतील तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील एस पी आश्ती, आश्ती, प्रांट आश्ती, प्रांट आश्ती, आश्ती, लेवल असतील या सगळ्या लोकांच्या गोष्टीनं मागे देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष द्यावं कारण त्यांची शिफारस करण्यासाठी लोकप्रतिनिधी आमच्याकडे संख्या कमी आहे त्यामुळे त्याचाही तुम्ही सगळ्यांनी विचार करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी सांगितलंय शिक्षण हे वाघिणीच दूध आहे जो कोणी पितो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की हे शिक्षणाचं दूध तुम्ही प्या सरकारच्या वतीनं खूप चांगल्या योजना आले महा

हे कधी घडलं हे कसं घडत कारण सर्व समावेशक विचार करणार सरकार असलं तर ते घडत आणि कशा पद्धतीनं सर्व समावेशक विचार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार निश्चितपणे करत आहे आज देवेंद्र फडणवीस साहेब नाहीत तब्येत बरी नसल्यामुळं आम्हाला त्यांच्यावरती प्रचंड विश्वास आहे की निश्चितपणे ते सगळे जर आमच्या पाठीमाग ताकदीनं उभं राहतील अहिल्या देवींचा मल्हाररावांचा आणि महाराजा यशवंतरावांचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश व्हावा त्यामध्ये नवीन पिढीला माहिती व्हावी एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन अहिल्या देवीने अखंड हिंदुस्थानामध्ये राज्यकारभार केला थोरले सुभेदार मल्हारराव एका मेडपाडाचा पोरगा आपल्या सगळ्यांना आदर्श घ्यायला इतका मोठा महापुरुष आपल्याकडे आहे की ज्यांच्याकडे कुठलाही घराण्याचा वारसा नव्हता त्यांचा घरामध्ये कुणी सरदार नव्हते एका मेंढपाळाचा पोरगा स्वतःच्या ताकदीवरती मेहनतीवरती सुभेदारी स्थापन करतो आणि अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांचा प्रभाव टाकतो अशा सुभेदार मलारावांचे आपण सगळेजण वाराचा हकदार हो। आहोत आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये सगळ्यात जास्त लढाया लाडणारे आणि सर्वच्या सर्व, सर्व लढाया जिंकणारे महाराजा यशवंतराव होळकर हे आपले आदर्श आहेत आणि त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे विनंती आहे वापगावचा किल्ला जो रयत शिक्षण संस्थेच्या शिल्लक आहे आणि ती वास्तू राज्य सरकारनं ताब्यात घ्यावी आणि राज्य संवर्धित वास्तू म्हणून ती घोषणा करावी ही मी विनंती आपल्याकडे करतो आणि सुभेदार मल्हारराव होळकर यांचं जन्मगाव एक फलटण तालुक्यामध्ये होळ गुरु नावाचं गाव आहे तिथल्या एकर जमीन प्रयत्न करून आता सरकारकडून मिळवलेली आहे तिथे एक भव्य दिव्य सुभेदार मल्हारा होळकर यांचं स्मारक व्हावं असे एक विनंती आपल्या माध्यमातून करतो पुण्यश्लोक आईला देवीची ही पुण्यभूमी आहे राजकारण कुणीच करायचं नाही राजकारण करणाऱ्यांची माती झालेली मी माझ्या डोळ्यावर अनेक येत नाव टाकलं कुणाचं नाही टाक नाव टाकलं आपण सगळ्यांनी खाली येऊन बसायचं ही आपली सगळ्या अहिल्या भक्तांची तयारी असली पाहिजे राजकारण करण्याला तीनशे चौसष्ट दिवस आपल्याकडे शिल्लक आहे चिंता करू नका गोपीचंदच रक्त प्रस्थापितांच्या छाताडावरती नाचणार आहे धन्यवाद सन्माननीय राम शिंदेसाहेब यांनी मांडलेल्या भूमिकेचं अत्यंत परखडपणे समर्थन आपण केलं आणि एक वेगळा संदेश या निमित्तानं आपण दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार यानंतर विनंती करतो सन्माननीय सहकार मंत्री अतुल सावेसाहेब यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं